मी सौ ज्योती भगवान पठाडे, शिवसेना महिला तालुका प्रमुख, पैठण. आज या ठिकाणी मी 3 दिवसापूर्वी शब्दरत्न अकॅडमी येथे भाषण शिकण्यासाठी मी ऍडमिशन घेतले आणि ऍडमिशन घेतल्यानंतर या 3 दिवसाचा जो माझा प्रवास आहे हा अक्षरशः मला 3 वर्षासारखा जाणवला. म्हणजे मी माझ्या आयुष्यातले 3 वर्ष पुढे गेले असं मला वाटतंय, कारण या ठिकाणी आल्यानंतर आदरणीय कृष्णा घुले सर यांनी अतिशय सखोलपणे की एखाद्या वक्त्याची देहबोली कशी असावी, त्याचं प्रेझेंटेशन कसं असावं, भाषणावर प्रभाव कसा असावा, अशा असंख्य गोष्टी सरांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी ऐकायला आणि पाहायला मिळाल्या आणि सरांकडनं आम्हाला शिकायला मिळाल्या. तर मला खूप आनंद झाला या ठिकाणी मी ऍडमिशन घेतलं आणि हा 3 दिवसानंतर जो बदल माझ्यात झाला, माझ्या काय चुका आतापर्यंत माझ्या भाषणामध्ये होत्या, यापूर्वी सुद्धा मी भाषण करत होते, पण करत असताना जे पाहिजे होतं ते माझ्यात नव्हतं. पण आज मी या ठिकाणावरून जाताना एकच सगळ्यांना सांगते की मी आज जे घडले ते फक्त शब्दरत्न अकॅडमीमुळे या ठिकाणी घडलेली आहे आणि मी खरंच शब्दरत्न अकॅडमीचे आणि आदरणीय कृष्णा घुले सरांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी मानते आणि थांबते. धन्यवाद सर.